कंपनीमध्ये नको मला.
कंपनीत नको? अरे नोकरीवाल्यासाठी रांग लागली बाई.
नग नग, मला ते कंपनीमध्ये नग वाटतात मुलं.
म्हणजे कशामुळं?
कंपनीमधल्या मुलांचं हे नसतं मामा, ते काय असतं कंपनीचं खरं, ते थोडी ना परमनंट राहतात तिथं.
अरे मग शेतीचं तरी काय खरं राहिलंय राधा?
तसं नाही मात्र शेतीचं कसं माहिती का, शेतीचं परमनंट असते किंवा माणसाची शेती थोडी ना कुठं जाती. अहो मामा, हे इकडे शहरातल्या पोरांना नुसते व्यसन येतं आणि माहिती का, पैसा दिसतो पण ते पैसा काही पुरत नाही.
बर,
मला तर कंपनीमधल्या पोरांचं नगच वाटायला लागले. दुसरं बघा कोणतं असलं एखादं तर.
मग शेतकरी चालतं?
हो शेतकरी चालते.
बघ बरं.
हो शेतकरी चालेल, या कंपनीवाल्यांचं काय खरं नसतंय.
हॅलो हॅलो, आवाज येतो का?
हॅलो, हां कोण बोलतंय?
राधा लागला ना फोन?
हो.
राधा लवकर येईन गावाकडं, तुला पाहुणे पाहायला येणार आहेत.
अचानकच काय?
अचानक म्हणजे आता का अचानक थोड्याच काही गोष्टी घडत असतात, आधी ठरलेलं आहे म्हणून म्हणलं. आणि म्हणलं आता तुला सूट.
हो का? तुम्ही कोण बोलतात?
मामा.
मामा? कोणते मामा?
कोणते मामा म्हणजे तुझा मामा बोलतोय.
म्हणजे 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 नमस्कार मामा. तर म्हणजे मला लक्षात, मला तुमचा आवाज ओळखायला नाही आला की म्हणजे नेमके कोणते मामा बोलतायत म्हणून.
हा हा हा, अरे लग्न जमवायचं म्हणल्यावर मामा लागतो का नाही?
हो ना, ते माहिती आहे.
हा,
म्हणतात लग्न जमवताना लागतच ना मामा. तर
हो, एक काम कर बरं का, तू फक्त आवर मस्त, मेकअपचं सामान बिमान घेऊन ये आणि लवकर ये.
म्हणलं हां हां
पुन्हा त्या पाहुण्याला नाही वेळ, त्याला 2 दिवस सुट्टी होती म्हणून ते इकडे आलेले आहेत गावाकडं आपल्या. पोरग पुण्याला असतंय,
बरं बरं. पोरगं काय करतंय?
पोराला नोकरी आहे कंपनीत आहे.
कशाची?
तुला सांगतो काहीतरी त्याला 2.75 लाख रुपये पॅकेज आहे वर्षाचं. आणि पुन्हा काही शेती बीती नाही, त्याच्यामुळे वावरात जायचं काही काम नाही, काही नाही.
कंपनीमध्ये नको मला.
कंपनीत नको? अरे नोकरीवाल्यासाठी रांग लागली बाई.
नग नग, मला ते कंपनीमध्ये नग वाटतात मुलं.
म्हणजे कशामुळं?
कंपनीमधल्या मुलांचं हे नसतं मामा, ते काय असतं कंपनीचं खरं, ते थोडी ना परमनंट राहतात तिथं.
अरे मग शेतीचं तरी काय खरं राहिलंय राधा?
तसं नाही मात्र शेतीचं कसं माहिती का, शेतीचं परमनंट असते किंवा माणसाची शेती थोडी ना कुठं जाती.
आता तू पहिली पोरगी हो असं म्हणणारी की शेती कुठे जात नाही आणि नोकरीचं काय खरंय. आता इकडं उडी पडली बरं नोकरीवाल्या पोरावर, सगळ्या पोरी म्हणतात नोकरीवालाच पाहिजे आणि तू अशी एकटी आहे गड्या राधा. बरं, आम्ही तुमच्यासाठी इतक्या ताना हे करून म्हणजे हेलपाटे खाऊन ते पोरगाचा ठेपा आणलाय. आपल्याला काही करायचं नाही आता, पहिल्यासारखं काय हुंडा बिंडा द्यायचं काम नाही, काय नाही. ते म्हणले तुम्ही जर समजा तुमची तयारी असेल तर लगेच आपण आजच्या आज संध्याकाळी लग्न लावू.
नाही नाही मामा, तसं नको. कंपनीमधल्या पोरांचं काय खरं नसतंय.
बर,
मला तर कंपनीमधल्या पोरांचं नगच वाटायला लागलंय. दुसरं बघा कोणतं असलं एखादं तर.
शेतकरी चालतं?
हो, शेतकरी चालते.
बघ बरं.
हो, शेतकरी चालेल. नाही कंपनीवाल्यांचं काय खरं नसतंय.
बरं, पण आता आपण बघत होत ना की आपल्या आधी दिलेल्या समजा आता आमच्या बहिणी आता त्याची शेतीत काय हाल आहेत, पुढं तुमच्या पुढं आता समजा तुमच्या पिढीचे बी किती हाल चाललेत, शेतीचं राधा काही खरं नाही राहिलं. आता तू एवढी शिकली, आता तू कोणत्या वर्षाला आहे यावर्षी?
मी PhD ला आहे.
PhD करते ना? बरं बघ मग आता तू तर संशोधन करणारी.
हम्म.
आणि कोणत्या विषयामध्ये PhD करते राधा तू?
हो ना. राज्यशास्त्र.
राज्यशास्त्र. आणि विषय काय आहे राधा तुझा?
माझा का लोकसभा निवडणूक.
बरं, पूर्ण विषय सांग ना, म्हणजे आम्हाला मला मला त्या पाहुण्याला तसं नीट सांगता येईल. मला काही सांगता नाही आलं, मी म्हणलं लय मोठं शिकती बुवा तिथं विद्यापीठात आहे आमची पोरगी.
बरं बरं. लोकसभा निवडणुकीतील बदलत्या प्रचारतंत्राचा चिकित्सक अभ्यास, विशेष संदर्भ, लोकसभा निवडणूक महाराष्ट्र 2014-2019.
अरे राधा, एवढं लंब लचक नाही मला सांगता यायचं पाहुण्याला.
हं? म्हणूनच मी तुम्हाला शॉर्टकट सांगितलं होतं की लोकसभा निवडणूक सांगा, निवडणुकीवरती अभ्यास करते म्हणून आमची पोरगी.
आता इकडच्या लोकांना निवडणूक म्हणजे पक्क माहिती आहे बघ. निवडणूक म्हणजे सुगी असती इकडच्या लोकांची, खास करून साहेबाच्या मागं पळणारायची. बरं बरं, काय हरकत नाही.
हं. हं.
पण तुझा विचार लय भारी वाटला रे मला की बाबा शेतकरी मुलगा पाहिजे, कारण शेती ही शाश्वत आहे. पण राधा, मला सांग, तुझ्या घरी शेती किती आहे?
हं? माझ्या घरी का 8 एकर.
8 एकर शेती आहे. आणि पण मग तू तर सगळे म्हणजे शेतकऱ्याचे हाल पाहतीस, पाहते का नाही?
हं.
मग तरी पण तुला काय वाटतं की बाबा शेतकरीच मुलगा पाहिजे म्हणून?
अहो मामा, हे इकडे शहरातल्या पोरांना नुसते व्यसन येतं आणि माहिती का, पैसा दिसतो पण ते पैसा काही पुरत नाही. इथं शहरात आता आम्हीच राहायला लागलोत ना, ते रूम भाडं, मेस भाडं, पुन्हा ते जाण्या येण्याचं भाडं, सारखं म्हणजे एक असं जगणं इथं सारखं पळपळ असते शहरामध्ये.
हो.
आणि गावाकडं कसं असते माहिती का, गावाकडल्या पोरायला चांगले वळणं असते, तर चांगली रिस्पेक्ट असते.
हं.
हे शहरामधले लोक नुसते मला पान फुलं व्हा. आणि गावाकडं कसं असते माहिती का, प्रेम असते, जिव्हाळा असते एकमेकांना. आणि म्हणजे गावाकडले लोक असे मयाळू असते तो.
हो ना, पण राधा, पण मयावर, प्रेमावर आणि ह्याच्यावर पोट नाही ना भरत. आता शेतकऱ्याचे किती हाल चाललेत बरं इकडं, तुला माहित नाही का?
अहो मामा, तुम्हाला माहिती आहे का, जर चांगलं पोरगं असेल ना, समजा शेतकरी जरी असेल आणि ते पोरगं जर बिना व्यसनी असेल, चांगलं शेतात काम करणारं असेल तर काय प्रॉब्लेम नाही ना.
हं. हो.
आता कसं माहिती आहे का, शहरात बी म्हणायला लागले बरं का, तुम्हाला वाटत असेल हे कंपनीचं पोराला पगार सांगितले असं 2 लाख रुपये, त्याच्यापैकी तुम्हाला सांगते लय झालं तर 30-40 हजार रुपये पगार असेल.
हं. हं. हं.
ते 2 लाख बिन लाख काही नाही, लोक काही बी सांगत येतं.
अगं पॅकेज म्हणले पाहिजे, पॅकेज पॅकेज म्हणले, पॅकेज म्हणजे किती दिवसाचं असतंय मग ते?
आणि जर 2 लाख असलं असतं. अहो पाप, हे पॅकेज म्हणजे नाही का ते 2 वर्षाचा, 3 वर्षाचा किंवा एक एक वर्षाचा किंवा का कधी कधी 5-5 वर्षाचा कॉन्ट्रॅक्ट असतो ते.
बरं, असं आहे का?
म्हणजे त्या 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 काळामध्ये त्यांनी काम करून द्यायचं. समजा आता आपल्या गावाकडे कसं गुतं घेते तर सोयाबीनचं, तसं मग सोयाबीनचं गुतं घेतलं की कोणी 5 दिवसात कंप्लीट केलं तरी बी त्याला पैसे मिळणार, 10 दिवसात केलं तरी मिळणार, असं असते ना.
हो. हो. अच्छा.
पण तसं मग यायचे वर्ष असते बघा, यांनी वर्षभर त्या माणसाच्या हाताखाली काम करायचं आणि मग ते माणूस त्याला तितके पैसे देणार.
हो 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 हो. हो.
आणि 2 लाख रुपयामध्ये काय होणार आहे इथं शहरामध्ये?
2 लाख रुपये पॅकेज म्हणलं पाय, 1.75 लाख रुपये.
इतकी महागाई आहे, त्या पुण्यात तर किती महागाई असेल.
बरं बरं. आपण ते पुन्हा असं बी म्हणले ना राधा की ते म्हणले पोरीची जर इच्छा असेल तर तिला बी जॉब करून देऊ आम्ही.
जॉब करून देण्याचं चांगली गोष्ट आहे, पण कसं माहिती आहे का मामा, आता नाही का सगळे इथून गावाकडून जाऊस तर म्हणते तर पोरीला लग्न झाल्यावर जॉब करू देऊ, असं करू देऊ, आणि काय नसते खरं.
हां. हं. हं.
गेलं की आता बघा ना, आपल्या गावातल्या पोरी दिल्या आता किती, तर ते काय गेलं की घरी राहते आता आणि त्यांचं म्हणजे काम गिम काही करू देत नाहीत माहिती आहे का.
हं, हं, हं.
नुसतं म्हणायला लागले तर. आणि कंपनीवाल्या लोकांना आता मग आता आमचं बी शिक्षण पूर्ण व्हायचं राहिले ना, मग आता अर्धवट शिक्षणावर कुठं जॉब भेटणार आहे आम्हाला बी.
हो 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 हो. हो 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 हो. पण मग इकडे जर आपण शेतकरी पाहिला तर तुला त्याच्या खांद्याला खांदा देऊन इथं शेतात काम करावं लागेल.
हं. हो मग चालतंय ना, काय प्रॉब्लेम नाही शेतकरी असल्यावर. ते जर काम करणार असले तर काय प्रॉब्लेम आहे काम करायला शेतात.
पण मग तुझं एवढं शिक्षण झालं, त्याचा काय उपयोग होईल का मग इकडं शेतीत?
अहो शिक्षण झालं म्हणजे काय फक्त आपलं शिक्षण काय कंपन्यात काम करण्यासाठी थोडं ना झालंय. आपलं शिक्षण आपल्याला कुठं त्याचा उपयोग करायचा आहे हे जर कळलं तर काय प्रॉब्लेम नसते.
हं. हं.
की शिक्षण म्हणजे फक्त नोकरीसाठी थोडी नाही. तुम्ही ते शिक्षण घेऊन तुम्ही ते शेतीमध्ये अप्लाय करा किंवा तुम्ही शिक्षण घेऊन एखाद्या वैज्ञानिक क्षेत्रात प्रगती करा किंवा ते शिक्षण घेऊन एखादं जे इंडस्ट्रियल क्षेत्र आहे तिथं तुम्ही अप्लाय करू शकता.
हं, हं.
शिक्षणाचा अर्थ असं थोडी नाही की तुम्ही फक्त शहरात जा, शहरात राहा, शहरातच चांगले चांगले व्यवसाय करा, असं काही नसते बरं का शिक्षणाचं.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
शिक्षण तुम्ही समजा आता गावाकडे शेती केली आणि शेतीमध्ये चांगलं जर तंत्रज्ञान काही असं जर जोडलं आपण शेतीला जोडधंदा केला एखादा तर त्याच्यामध्ये ते होऊ शकते ना.
हं.
बरोबर बरोबर आहे, बरोबर.
फक्त पोरग जे आहे का मामा, ते असं नाही का म्हणजे बिना व्यसनी असावं, इमानदार असावं आणि त्याच्यासाठी कामावर प्रेम असणार पाहिजे.
हं.
म्हणजे कसं माहिती आहे का, ते जर काम करणार असलं ना तर माणसाला काहीच कमी पडत नाही माहिती आहे का.
हो.
शेतकरी काल बी म्हणजे जगाचं पोषण करीत होता आणि आज बी शेतकरीच करते. बघा आता शहरामध्ये राहा, कुठं राहा, पण तुम्हाला पोटाला भाकरच खावं लागते ना.
हं.
तुम्ही ब्रेड बनवून खा किंवा चपाती बनवून खा किंवा आणखीन काय बनवून खा, पण त्याचे मूळ जे उगवते ते धान्य शेतातच उगवते ना.
बरोबर आहे, करेक्ट आहे ताई. पण राधा.
त्याच्यामुळे मला तर वाटतं बाबा की शेतकरी भारी राहील त्या कंपनीवाल्यापेक्षा.
हं.
त्याचं कुठं 2 लाख रुपये पॅकेज येईन कवा.
1.75 लाख, 1.75.
आणि माहिती आहे का, ते लोक नुसते काम काम करतात आणि नुसती चिडचिड, नुसती पळपळ मागं.
हां.
काय तर आम्ही मुंबईला गेलोत मागं आणि नुसती पळपळ पळपळ, त्या हातात थैल्या घेऊन लोक नुसते खाली मान घालून मोबाईलामध्ये पळायले, तर कोणाला धक्का लागायला बघणं काय नाही काय नाही.
हं.
बाप्पा ते बघितली मी ते पुन्हा मुंबई नुसती पळपळ दिसू लागली तिकडं.
हो, पण मग आपल्या इकडं लई शांत आहे ना राधा. एकदा वाट्यावर बसले तर उठत नाहीत घंटा घंटा गप्पा मारीत बसले तर. पण मग
नाही मग त्याच्यामुळेच म्हणलं ना पोरगं कामाचं पाहिजे. कामाचं पोरगं असलं ना तर त्याला कसं तर कामाची ओढ लागते ना.
हा, बरोबर. हो हो, कामाची ओढ लागते, बरोबर आहे. हो हो
हां, चांगलं ते मेन सांगू का, सगळा मेळ संस्कारात असते मामा.
हो हो हो.
असं म्हणजे समजा शहरात राहण्याचं आणि खेड्याचं काही वाटत नाही मला.
हं, हं, हं.
फक्त नाही का पोरगं कामदार असलं ना तर कसं उठून आपल्या आपल्या कामाला लागलं, जरा जरा शिकलेलं असलं तरी चालते. म्हणजे कसं माहिती आहे का, 10वी 12वी शिक्षण असलं तर म्हणजे कसं ते आपल्या विचाराची रिस्पेक्ट करेल बाबा.
हं.
परत त्याला आपण सांगू ना हे आपण हे करू ते करू, असं असल्यावर दोघांनी मिळून केलं काय प्रॉब्लेम नाही वाटत शेतीमध्ये बी.
हो हो हो. बरोबर बरोबर आहे, बरोबर आहे. कारण संसार हे दोघायचा असतो.
आणि तुम्हाला वाटायले ह्या कंपन्याचं मग माहिती आहे का, अहो इथं नुसतं हातावर आणायचं आणि दातावर खायचं असं आहे.
हं.
काही पुरत नाही माहिती आहे का, पैसा काहीच पुरत नाही.
<laughs> खरी गोष्ट आहे राधा. हो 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 हो. आणि राधा, तू आता ना ह्या मामाचे पण डोळे उघडिलेस. नाही तर मला आधी वाटायचं की सगळ्या पोरीला असं वाटतं की आपण शहरातच जाऊन राहावा.
शहरामध्ये कसं आहे माहिती आहे का, शहरामध्ये वाटत असून बाप्पा काय काय पोरींना, पण मला नाही वाटत, कारण आपण शेतकऱ्याची पोरगी, आपल्याला माहिती आहे शेतकरी माणूस नाही का आपल्या बायकोला कधीच उपाशी मरू देत नाही माहिती आहे का.
हा. हो. हं. बरोबर बरोबर आहे.
तुम्ही कधी ऐकले का शेतकऱ्याच्या बायकोनं कधी आत्महत्या केली म्हणून?
नाही नाही, बायकोनं नाही केलेली आहे.
कधीच नाही.
हो हो.
माणूस इकडं म्हणजे त्याला भजनाचा नाद असला तरी चालेल, कीर्तनाचा नाद असला तरी चालेल, फक्त त्याला व्यसनाचा किंवा अशा वाईट कामाचा नाद नसतो. इथं नाही का मामा, आम्ही शहरात बघतो एवढुलेच पोरं आणि ते माहिती आहे का नुसते हडकुले हडकुले, त्याचे कोंबड्याचे कट आणि पुन्हा माहिती आहे का आगात नाही रक्त, आणि असे पोरं इथे ह्या शहरामध्ये नुसते व्यसन, त्याला अशा बिड्या चोड काय न चोड, ते हिरोचं बघू बघू काही बी करायली तर.
हं. हो. नारळ कट. हं. हं.
आणि ते पोरं बघितले की माणसाला असं नगच वाटतंय लग्न करायचं, म्हणूनच मला ते शहरातलं नगं वाटायले.
हो हो
पुन्हा ते व्यसन असतात काही बी दारू सिगरेटन काय म्हणून बाय म्हणून, त्याच्यापेक्षा गावाकडलं पोरगं असलं तरी चालतंय.
हो ना. पण पण राधा, आपल्या गावाकडल्या पोराजवळ पैसे नसल्यामुळे व्यसन नसते का मग यांना?
तसं नाही मामा, पैशाचं काय नसतंय, माणसाला संस्कार चांगले पाहिजे. गावाकडले मायबाप कसे असतात माहिती काय?
हं,
लहानच गाव असतंय, मस्त देवा धर्माला लागलेले असतात आई वडील. सकाळी रोज लेकरू बी दर्शनाला जाते, चार लोक तिथे येतात, बोलतात, चर्चा होती, बापा हे काय मारलं, ते काय झालतं, काय चुका झालत्या, असं कळतंय, तेच लेकराच्या कानावर पडतंय.
हं.
आता आमच्या इथं बी शिकायला किती गावाकडले पोरं आहेत, मात्र गावाकडले पोरं कसे इमानदार असतात माहिती आहे का?
हो.
ते बिचारे कशाचे व्यसन नाही, काय नाही, आले स्पर्धा परीक्षेची तयारी करायला, ते उठतात, आवरितात आपलं आपलं की रिडिंगमध्येच असते तर. आणि शहरातले पोरं तर नुसते गाड्या घेऊन, सिगरेट वडण, काय न वडण, नुसते फिरायलेले असतात माहिती का?
हं, हं.
आणि ते पुन्हा कमी शिकलेले असते तर 10वी 12वी आणि तेच बेसवर कंपनीमध्ये कामं करते तर 10-12 हजार रुपये पगार असते आणि त्याच्यामध्ये मरणाचं काम करून यायचं आणि मग ते स्ट्रेस असतो त्यांच्या डोक्यामध्ये.
हो हो हो. हं, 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 हं.
शहरामध्ये एकमेकांना नुसतं काम करून घेण्यासाठी ते मालक असा स्ट्रेस देतात त्या लोकांना आणि मग ते माणसाचं डोकं स्ट्रेसमध्ये असलं ना तर मग ते लोक व्यसन करतात.
हं, हं, हं. हो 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 हो. बरोबर आहे. आपल्या गावाकडे एवढा ट्रेस नसतो.
गावाकडे कसं असते माहिती आहे का? हा, गावाकडे आता शेतामध्ये कसं असते, आता जर घ्यायचं असलं काय खुरपायचं बिरपायचं असलं तर थोडा अंधार पडायला लागला तर काय करते शेतकरी माणसं, म्हणते जाऊ दे बापा आज नाही घ्या तर उद्या घेतलं तरी चालतंय.
उद्या हो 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 हो.
एकमेकाला एवढं ताण देत नाहीत ना. आता समजा कोणाचं काही दुखायले, कोणाचं अडचण आली तर असं मालक म्हणत नाही आता तुमच्या पाहुणे आले तर तुम्ही आज जाऊच नका, सुट्टी टाकल्याशिवाय अर्धच काम दिलं नाही.
हो हो.
तसं नसतं ना मामा.
बरोबर बरोबर.
तर मग ते काय असते माहिती आहे का, की म्हणतात बापा जाऊ द्या, आलंय का तुमचं कोणाचं काम तर लगेच जाऊ देतात ना.
बरोबर बरोबर. हो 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 हो.
हम्म.
तर मला खूप भारी वाटलं राधा.
हम्म.
मला तुझा नंबर तुझ्या जवळच्या मैत्रिणीनं म्हणजे सुषमानं दिला. हं? आणि मी राजकुमार तांगडे, मी तुझा मामाच.
हो का?
आता मी खरंच तुझ्या लग्नाला येणार, मामा म्हणूनच येणार.
या या या.
<laughs> आणि तू खूप छान पद्धतीनं शेतकऱ्याच्या मुलीची मानसिकता आणि शेतकरी नवरा का पाहिजे किंवा आपला जोडीदार का पाहिजे याची कारणं दिलीस. शहर तू जवळून पाहिलंस, कारण तू शहरात राहतेस, तिथले मुलं पण पाहिले, त्यांचं वागणं पाहिलंस, त्याच्यामुळे त्यातला फोलपणा तुला नीट कळलेला आहे. बरोबर आहे ना?
हो ना मामा.
हा हो. तर आणि तुझ्या शिक्षणाचा उपयोग तू चांगला विचार करावा याच्यासाठी खूप चांगल्या पद्धतीनं झालेला आहे, याची मला जाणीव झाली. तुझा आदर्श महाराष्ट्रातल्याच काय, भारतातल्या काय, जगातल्या सगळ्या मुली घेतील ही अपेक्षा. आणि मी ना ॲग्रोवनच्या podcast साठी फोन इन कार्यक्रम करतो बघ, फोनवरून.
हो का, बरोबर आहे. अरे बापरे.
हो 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 हो.
अहो मला वाटलं माझीच मामा बोलत असेल, म्हणजे कसं आईनं दिला असेल नंबर एखाद्या चुलत भावाला कुणाला तर आता ते बोलत असतील.
हं. पण मग आता मी मामाच ना.
हो हो, मामाच झाले तुम्ही पण.
<laughs>
सुषमाचे मामा, माझे मामा एकच झाले.
हो हो हो, सुषमाचा काका म्हणजे तुझा मामा.
पण हे असं चॅनल असून मला काही माहित नव्हतं.
हो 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 हो. आणि भेटू आपण. हं? आणि तुझा हा आवाज महाराष्ट्रातल्या तमाम मुलीपर्यंत नक्कीच पोहोचला असेल. हं? ठेवू बाई?
हो हो मामा.
हो हो हो. हं? चालेल, ओके.
हो.